हे आपली मस्त अशी chicken chilli तयार होईल. बघा तुम्ही आता. तर आपण आज बघणार आहे chicken chilli कशी तयार होती ती. त्याच्यासाठी लागणार मटेरियल घेतलं यांनी. हे बघा, अद्रक छोटी छोटी कापली, लसण बी छोटा छोटा कापलाय बारीक बारीक. थोडी फ्लावर घेतली म्हणजे गोबी घेतली त्यांनी, मिरच्या अशा उभ्या कापल्यात आणि थोडा असा कांदा घेतलेला आहे, उभा कापलेला कांदा. तर चला बघू chicken chilli तयार. तेल टाकले त्यामध्ये, काय टाकले, ही कोबी टाकली त्यांनी आणि थोडा कांदा.
कोबी टाकलं,
मस्त तेलात असा फ्राय करून घेतलाय त्यांनी कोबी कांदा. हे अद्रक लसण टाकले पेस्ट म्हणजे कापलेलं, हे मिरच्या टाकल्या त्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं. आता पाणी टाकून घेतलंय थोडं. हे पाणी जे टाकलंय आता त्याला फर्स्ट क्लास पैकी असं उकळू द्यायचं.
चवीपुरतं मीठ,
चवीपुरतं मीठ टाकले त्यांनी त्याच्यात.
टेस्टिंग करा
हे थोडी टेस्टिंग पावडर टाकली त्यांनी. हे रेड चिल्ली, ही सोया सॉस हे टाकून घ्यायचं. असं मस्त फर्स्ट क्लास पैकी हलवून घ्यायचं. बघा कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलंय थोडं मध्ये त्यांनी,
मसाल्याला घट्ट बनवा,
म्हणजे त्याला घट्टपणा येण्यासाठी ते पीठ टाकले त्यांनी. आणि आता हे चांगलं मस्त शिजू द्यायचं.
लय वेळ नाही. ड्राय केलेलं चिकन टाकायचं.
आता ड्राय केलेलं चिकन टाकायचं मध्ये. बघा असं, हे बघा सुरुवातीला आपण ड्राय केलेलं चिकन आहे, तर हे हे या मसाल्यात टाकून द्यायचं.
सुरुवातीला आपण ड्राय केलं मसाल्यामध्ये टाकून चिकनमध्ये मिक्स
याच्यात मस्त चिकन मिक्स करून घ्यायचं असं मसाल्याला प्रत्येक म्हणजे प्रत्येक पीसला मसाला लागला पाहिजे असं.
हे आपली मस्त अशी chicken chilli तयार होईल. बघा तुम्ही आता. बघू. हे बघा आता.
चालतंय.
हे बघा, अशी फर्स्ट क्लास पैकी अशी मस्त वाफा निघायला तुका आपली chicken chilli तयार झालेली आहे. आपण chicken chilli ऑर्डर केली आज अर्धा किलोची. हे बघा, अर्धा किलोची आपण chicken chilli ऑर्डर केली आणि अर्धा किलोचा आपण सिक्स्टी फाईव्ह सुद्धा घेतलाय आज. बघा ही chicken chilli.